कायदा हा सर्वांसाठी समान असतो, मग ती खाजगी व्यक्ती असो किंवा शासकीय संस्था असो किंवा अगदी सरकारसुद्धा असो. जेव्हा एखादं प्रकरण शासनाच्या विरुद्ध सुद्धा न्यायालयामध्ये जाते, त्यावेळी त्या ठिकाणी शासन आहे किंवा सरकार आहे म्हणून कोणत्याही प्रकारची जी आहे ती सहानुभूती दाखवली जात नाही. आज आपण अशा एका केसबद्दल बोलणार आहोत, ज्या केसमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याला, जे रिटायर्ड टीचर होते, शिक्षिका होत्या, तर त्यांचं जे ग्रॅच्युटीची रक्कम आहे ती रक्कम देण्यास उशीर केला म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या ग्रॅच्युटीच्या रकमेवर 10% प्रमाणे रक्कम वसूल होईपर्यंत व्याज द्यावे अशा स्वरूपाचा जो आहे तो आदेश केलेला आहे. आणि या केसबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर केसमध्ये आपल्या या आजच्या विषयामध्ये पुढं जाण्याच्या पूर्वी ज्युनियर वकील मित्रांसाठी केसचं नाव सांगतोय की चेतना राजपूत विरुद्ध मॉडर्न एज्युकेशन सोसायटी, 2025 सालचा 28 मार्च 2025चा हा न्यायनिर्णय आहे.